दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी वसमत येथे पंडित प्रल्हादराव तिडके यांची न्यू श्री साई अप्लायन्सेस स्टील भांडी मॉल या दुकान स्थलांतर व शुभारंभ सोहळा रागडा या चित्रपटातील अभिनेत्री मयूरी नहाते व सुप्रसिद्ध अभियंता ओमकार पिंपरे यांच्या शुभ हस्ते शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या शुभारंभ प्रसंगी त्यांचे आई वडील अनुसयाबाई प्रल्हादराव तिडके व प्रल्हा प्रल्हादराव नारायण तिडके यांच्या हस्ते या न्यू श्री साई अप्लायन्सेस स्टील भांडी मॉल या नवीन व्यवसाय शुभारंभ सोहळा सर्वांच्या उपस्थित मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तिडके परिवारांनी या नवीन व्यवसायाला सुरुवात केली असून वसमत शहरातील सर्वात तीन मजली भव्य मॉल, घरगुती इलेक्ट्रॉनिक फर्निचर, स्टील भांडी एकाच छताखाली घरातील लागणाऱ्या सर्व वस्तू आपल्या मिळणार आहेत. न्यू श्री साई अप्लायन्सेस स्टील भांडी मॉल या दुकानाला वसमत तालुक्यातील नागरिकांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी. यांचा पत्ता श्री भागानगरी complex, union bank, S B I bank, L I C office, Shriram फायनान्सच्या बाजूला, नांदेड रोड, वसमत.
प्रथम वसमतकरांना अ, मनापासून नमस्कार. तुम्ही इतक्या छान पद्धतीने इथे माझं स्वागत केलं आहे त्यासाठी आणि या कार्यक्रमाचे आयोजक अ, म्हणजे ज्या पद्धतीने केलं आहे, कारण वसमतकर सगळे इथे आलेले आहेत, इतकं प्रेम पाहून मला खरंच मन भारावल्यासारखं वाटतंय. पंडित तिडके सर, खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि तुमचं नवीन एक बिझनेस म्हणू किंवा एक नवीन वाटचाल, नवीन अ, एक सुरुवात होतीये. माझ्या मला तुम्ही यासाठी बोलवलंय ते माझ्यासाठी खरंच एक आनंदाचं म्हणजे गोष्ट आहे. आणि खरं तर मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देईल की अशीच प्रगती करा. आणि सगळ्या वसमतकरांना म्हणेल की दसरा असो, दिवाळी असो, कुठलाही सण असो किंवा तुम्हाला घरगुती कामांसाठी कधीही फर्निचर किंवा काही स्टील भांडी, इलेक्ट्रॉनिक्स लागतील तर नक्की आपल्या वसमत शहरातील अप्रतिम असं स्टील भांडी मॉल आहे श्री साई होम अप्लायन्सेस, इथे येऊन नक्की भेट द्या. आणि जसं येस सर, बोला. कुठल्याही फेस्टिवलसाठी, लग्नासाठी, आपल्या घरी कार्यक्रम असतात त्यासाठी नक्की एकाच छताखाली तुम्हाला मिळतील. आणि खरं तर अ, सगळ्या तुम्ही जे मीडिया बाईट्स वगैरे घेतात, तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा की पुढे तुम्ही अशीच अ, आणखी म्हणजे एक अ, म्या- माझ्यापेक्षा जास्त तरी चांगली सेलिब्रिटी आणखी इथे येईल आणि आणखी वसमत शहराचं अजून मोठं नाव होईल मला असं वाटतंय. आणि यासाठी तुम्हाला सुद्धा खूप शुभेच्छा, दसरा दिवाळीच्या शुभेच्छा. आणि नवरात्र सुरू आहे, या चांगल्या उत्सवाच्या इतक्या छान सणानिमित्त मी वसमत शहरात आली आहे, यासाठी माझ्यासाठी एक चांगली गोष्ट अजून काय की नक्की एकदा येऊन इथे भेट द्या.
ग्राहक ग्राहकांना काय आवाहन कराल?
आणि मला वाटतं तुम्हाला बेस्ट क्वालिटी आणि क्वांटिटी जे काही आहे त्यासोबत ऑफर सुद्धा इथे मिळतील.
ठीक.
त्यांनी मला एक टायटल लाईन सांगितली आहे वसमतकरांची.
डबल पी एम भाव वाढले.
वसमतकरांना खूप खूप प्रेम. जिन
बघा की.
जिनको मिल गई बस बसमत उनकी खुल जाएगी किस्मत. नक्की या आणि वसमतचा शिक्का. Thank you.
नमस्कार सगळ्यांना. अं, आणि खास करून आमचे जे पंडित तिडके सर आहेत, जी काही त्यांची मेहनत कालपासून बघतोय मी, ती खरंच खूप अप्रतिम आहे. आणि मला असं वाटतं की त्यांना जो त्यांच्या मेहनतीचे काल किस्से मी ऐकलेत, जे लहानपणापासून जे आज त्यांचं घडलंय, जे काही घडलंय ते खूप अप्रतिम घडलेलं आहे. आणि अं, तुमच्या वसमतमध्ये, तुमच्या म्हणताना माझं पण हे वसमत आजू आहे, त्यामुळे माझं वसमत, अं, माझ्या वसमतमध्ये अं, जे काही हे एवढा मोठा मॉल उघडलेला आहे, आज सगळं काही एका छताखाली मिळते आपल्याला. होम अप्लायन्सेस म्हणा किंवा लग्नाचं जे काही साहित्य आहे ते म्हणा, हे सगळं काही आपल्याला जर का एका छताखाली आणि ऑफरमध्ये मिळत असेल, त्यातल्या त्यात त्यांनी आणखी स्कीम्स आणल्यात, कुपन्स आणलेत, पाच हजाराची काहीतरी लॉटरी वगैरे असं काही काही वेगवेगळे ऑफर्स आणलेले आहेत, तशा आणखीन ते घेऊन येतील. पाडव्याला त्याचं काहीतरी अं, हे पण आहे ना, लकी ड्रॉ आहे त्याचा, तो लकी ड्रॉ सुद्धा होईल. तर मला असं वाटतं की एक वेगळी चालना आहे ही, अं, एक मार्केटिंग स्कीम म्हणतात ती पण एक छान पद्धतीची त्यांनी इथं अं, रुजवलेली आहे. आणि अं, मला खरंच खूप आनंद होतो की आपला मराठी माणूस खूप समोर जातोय, याचं खूपच अं, कौतुक करावं असं वाटतं, कारण की एवढा मोठा मॉल करणं सुद्धा अं, खायची गोष्ट नाही आहे. खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी इथे अं, केले. तसंच माझ्या मामाने त्यांनी खूप चांगली मेहनत घेतली आहे, सगळ्यांनी मेहनत घेतली आहे. तुम्ही सर्वजण आलात, तुमचं पण आभार, सर्वांचा आभार, सर्वांचा आदर राखतो. धन्यवाद. विशेष म्हणजे काय आहे की तिडके साहेबांचा जो काही आपला अं, आणि विशेष म्हणजे काय आहे की अं, पंडित तिडके सरचा जो दिलदार स्वभाव आहे त्यामुळे सगळं काही सिद्ध झाले. त्यांच्या आईची मेहनत, त्यांची मेहनत, त्यांच्या फॅमिलीची मेहनत जी काही आहे आज ती फळाला आली आहे. आणि मी असं म्हणतो की अं, ईश्वरचरणी प्रार्थना करतो सर की इथून पुढे जर तुमचं स्वप्न आहे की स्वतःचं दुकान टाकून एक मोठं आणखीन मॉल बनवायचं आहे, ते सुद्धा नक्की होईल. यस, धन्यवाद. Thank you.